हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सकाळी सकाळी म्हटलं झाडांना पाणी घालून घेऊयात, कारण माझ्याकडून झाडांची अजिबात केअर होत नाही आहे. माझा पण थोडासा मूड ऑफ झाला, कारण जी झाडं आणली होती ना मी ती सगळी जळून गेली आणि फक्त कोरफड किंवा ब्रह्मकमळ, तुळस ह्याच गोष्टी फक्त चांगल्या येत आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी खराब झाल्या. आत्ता जस्ट 2 गुलाबाची झाडं आणली होती, ती आहेत बऱ्यापैकी व्यवस्थित आणि मनी प्लांट पण छान आहे. आणि एका ताईंनी सांगितलं की तू ज्या सुगड होत्या ना त्या झाडांच्या कुंड्यांमध्ये भरून ठेव. ती आयडिया मला खूप आवडली, म्हणून मी आज त्या कुंड्या सगळ्या झाडांमध्ये भरून ठेवल्या आणि म्हटलं आता देवपूजा करून घ्यावी. सकाळची वेळ होती ही, मग देवपूजा करायला घेतली. आज त्यात होती संकष्टी चतुर्थी, पण माझा थोडासा मूड ऑफ झाला, कारण आज माझ्याकडे जास्वंदीचं फुलंच नव्हतं. येताना भली मोठी नर्सरी आहे, त्याला ना एवढे जास्वंदाचे फुलं होती ना, पण माझे तोडायचं मन नाही झालं, नको वाटलं मला, म्हणून म्हटलं नेक्स्ट टाईम नक्की आणता येईल. आणि हे पण आणलं नव्हतं, नारळी पण नव्हती आणली मी आज. मग अशीच देवपूजा केली छानशी, सगळ्या देवांना फुलं अर्पण केली आणि देवघर मग खूप छान दिसतं अशी फुलं वगैरे अर्पण केलेली असली की. संध्याकाळी जायचं होतं मला हळदी कुंकूसाठी. आता एक महिनाभर तरी हाच कार्यक्रम सुरू राहणार आहे, म्हणजे आपली दिवसभराची कामं आणि त्यात नंतर ना मग साडी काढा घाला, परत आल्यानंतर ना काढून ठेवा आणि मग एक साडी काढायला गेलं की 10 साड्या ऑटोमॅटिक बाहेर येणार. पण मी आज तसं काही केलं नाही, म्हणजे मी ठरवलं होतं सकाळपासून की आपण हीच साडी घालून जाऊयात म्हणून, त्यामुळे जास्त साड्या बाहेर न काढताना मी हीच साडी घालून घेतली. आणि तुम्ही विचार करत असाल की ही अशी टॅप टॅप करून का लिपस्टिक लावते, पण ती लिपस्टिक एकदम डार्क आहे आणि ती लावल्यानंतर ना एकदम होठ फाटल्यासारखे दिसतात, म्हणून मी थोडीशी लावते आणि वरून जी ह्याचीवाली आहे ना जेलवाली ती लावते. पण माझ्यावरती काय वेळ आली ना, आता ती पण लिपस्टिक संपत आली आणि ती आणली होती मी धायरीमधून. आता कधी धायरीला जाईल तेव्हा ती लिपस्टिक मला भेटेल, तोपर्यंत कोणती तरी दुसरी घ्यावी लागेल मला. जर तुम्हाला जर माझं मंगळसूत्र कलेक्शन पाहायचं असेल ना तर ह्या व्हिडिओखाली नक्की कमेंट करा, मग मी तुमच्यासोबत शेअर करेल. आहेत थोडीशी, पण ती खूप छान आहेत, म्हणजे कुठल्या पण साडीवरती मॅच होतात अशीच मी घेतलेली आहेत. छान असा लुक तयार झाला होता, एकदम साधा सिम्पलमध्ये. पण ही साडी ह्यांना खूप जास्त आवडते. मला ही दुसऱ्या दिवाळीला घेतलेली साडी आहे आणि ह्या साडीत त्यांना बघायला मला खूप आवडतं, म्हणून म्हटलं जाऊ देत आपण हीच साडी घालून घेऊयात. आणि कसा वाटतोय माझा फायनल लुक नक्की कमेंटमध्ये सांगा. मला ना नेहमी साधं सिम्पल तयार व्हायला आवडतं, त्याच्यामुळे मी खूप छान दिसते असं सगळेजणच म्हणतात.
Dhanush.
काय?
What is your name?
My name is Dhanush.
Okay, what is your father name?
My name is Shivamama.
No, what is your father name?
Nikesh.
Kadam Nikesh. What is your mother name?
Suryale.
मग तसं पुसतात का? What is your mother name?
My name is Mother name.
Mother name. तुझं मदरचं नाव काय आहे तुझ्या? What is your mother name?
बाजा.
लय नाटकी आहे हा. आणि आपण कुठं चाललोय सगळ्यांना सांग.
धनुषाची आहे.
धनुष त्याच्या मम्मा सोबत
धनुष त्याची मम्मा सोबत कुंकुम चालले.
हळदी कुंकूला चाललाय. कुंकून चाललाय नाही, हळदी कुंकाला चाललाय.
काय? कुंकुम चालले.
असे असे हळदी कुंकू लावते ना.
कुंकुम जाते.
मी नवी साडी घातली, तू घातलीस नवे कपडे?
पाहिजे.
चला तर आम्ही जाऊन येतो आता आणि मग तुमच्याशी बोलतो. Bye bye. Bye bye कर तोपर्यंत.
Bye bye.
आम्ही जाऊन येतो, तोपर्यंत तुम्ही इथेच थांबा.
जाऊ इथे थांबा. मम्मा मम्मा.
धनुषच्या आणि माझ्या गप्पा झाल्यानंतर ना मग मी हळदी कुंकूसाठी गेले. त्यांनी वाण दिलं आणि दूध प्यायला दिलं. तिथं सगळ्या मुलांचा गोंधळ सुरू झाला आणि सगळेजण मला म्हणतात की तुमचा धनुचा स्वभाव असा कसा आहे, म्हणजे तो प्रत्येकासोबतच हक्काने बोलतो, त्याला कोणाशीच ओळख पाळख लागत नाही. मग त्याला घेऊन घरी आले आणि त्याचे पप्पा पण आले होते तोपर्यंत घरी. मग म्हटलं चला आपण जे गॅदरिंगचं जे सॉन्ग आहे ना त्याचं ते आपण टीव्हीवरती लावतो. मग ते एवढा नाचत होता ना, आता स्टेजवरती गेल्यावरती काय करणार आहे माझं बाळ हा मला प्रश्न पडलेला. पण त्याला आज असं नाचताना बघून एवढं भारी वाटत होतं ना की काय सांगू. मला वाटत नव्हतं की तो खरंच एवढा डान्स करेल म्हणून, पण खूप छान डान्स करत होता. मला असं व्हिडिओ काढायची पण इच्छा होत नव्हती, पण म्हटलं जे मला दिसते ना ते तुम्हाला पण दाखवावं, जेणेकरून तुम्हाला पण खूप आनंद होईल म्हणून. म्हणून त्याचा थोडासा डान्स बघितला आणि खरंच असं आपलं मूल नाचताना बघून कोणत्या आईला असं वाटत नसेल, म्हणजे शब्द पण नाहीत सांगायला. बघा तो कसा कंबर हलवतोय, खूप भारी डान्स करत होता. आम्ही एवढं हसत होतो ना <laughs> खूपच. मी ना कधीच कोणत्या कामाचा कंटाळा करत नाही, म्हणजे करत असेल ना तर फक्त स्वयंपाकाचाच. मला कपडे धुवायला किंवा भांडी घासायला, घर आवरायला, फरशी पुसायला, धनुषचं आवरायला किंवा स्वतःचं आवरायला खूप आवडतं, पण फक्त हे काम कंटाळवाणं वाटतं ते म्हणजे जेवण बनवणं. आणि झाली त्या जेवणाची वेळ, म्हणजे जेवण बनवायची वेळ, म्हणून शेवग्याची शेंग बनवली. ह्यांना आणि मला दोघांना पण शेवग्याची शेंग खूप आवडते. आज खूप दिवसातून बनवली होती. गरम गरम भाकरी बनवाव्यात म्हटलं आणि आज 3 भाकरी बनवल्या, कारण भातच बनवला नव्हता. आमच्याबरोबरच जे असेल ना जेवण करायला, अगदी तिखट भाजी असेल किंवा भाकरी किंवा चपाती, अशा सगळ्या गोष्टी आम्ही धनुषला ना आत्तापासूनच सवय लागली आणि तो भाकरी पण तेवढीच आवडीनं खातो जेवढी चपाती खातो. तर आज रात्रीच्या जेवणासाठी असा मस्त बेत होता, एकदम साधा सिंपल. तर असा होता माझा आजचा दिवस. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात उद्या, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.